हे फक्त नेते आहेत बीजेपी आणि दुसरे, हे फक्त मौज मजासाठी येणार आहेत, दुःख संकटाला येत नाही. फक्त एक मुसलमान आमदार असून त्यांनी हिंदू धर्माची स्मशानभूमी दाखवली, म्हणजे किती खेद वाटते. हिंदू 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 नेता असून त्यांना अजिबात कल नाही आणि एक मुस्लिम नेता असून जी त्याला सर्व धर्मांची कल आहे. एवढा एक चांगला माणूस आहे, त्यामुळे हा जास्त सुखाला येत नाही.
भाटी येथील कोळी बांधवांच्या मच्छी सुकवण्याच्या जागेवर कलेक्टर कार्यालयाने अलीकडेच तोडक कारवाई केली होती, ज्यामुळे स्थानिक कोळी बांधवांमध्ये असंतोष पसरला होता. यावर त्वरित कार्यवाही करत कोळी बांधवांनी आमदार अस्लम शेख यांना संपर्क साधला. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन आमदार शेख यांनी आज भाटी येथे भेट दिली आणि या प्रकरणी सखोल चौकशी करून योग्य तोडगा काढण्याचे आश्वासन दिले.
जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. जेव्हा जेव्हा कोळी समाजाकडे अशा पद्धतीचं संकट येतं त्या ठिकाणी तुम्ही हजर राहता. या अगोदर भाटीमध्ये स्मशानभूमीचा विषय असेल, आता खळ्याचा विषय आहे, नेमका काय प्रकार आहे आणि याच्यामध्ये पाहायला गेलं तर पोलीस प्रोटेक्शन सुद्धा मिळालं होतं, तर यांचा नेमकं कोण तक्रारदार आहे, हे कशा पद्धतीची प्रोसेस झाली, त्यानंतर कारवाई करण्यात आली.
मुंबईचे भूमिपुत्र म्हणजे हे कोळी समाज आहे, कितीतरी वर्षाचा आहे, म्हणजे 100, 150, 200 वर्ष आधीच आहे. आता काही नवीन लोक इथे येऊन आपले बंगले वगैरे बांधलेले आहेत. बंगले बांधण्यामध्ये आम्हाला काही अडचण नाही, त्यांनी कायदेशीर परवानगी घेतली तर. पण या कोळी समाजाला कुठेतरी त्रास देण्याचं त्यांनी षडयंत्र रचलं आहे. मागच्या टायमाला पण त्यांनी इथे एक स्मशानभूमी जे फार जुनी होती त्याला तोडण्याचं षडयंत्र रचला होता. आम्ही या सगळ्यांना घेऊन कोर्टात गेलो, फाईट केलं आणि शेवटी कोर्टाने परत ते बांधायला परवानगी दिली आणि महानगरपालिकेला ताकीद केली की तुम्ही जे केलंय चुकीचं केलंय. आता परत हे मला वाटतं कुठेतरी नवीन षडयंत्र रचून कुठल्या तरी जे आहे प्लॅटफॉर्म तोडण्याचं काम झालेलं आहे. आज मला माहिती मिळाली, त्यांनी मला माहिती दिली म्हणून ताबडतोब आलो आणि या गावासाठी आणि कोळी बांधवासाठी मी नेहमीच उभा आहे आणि राहणारच आहे. पण अधिकाऱ्यांनी जर चूक केली असेल तर त्याच्यावरती 100% आपण कारवाई करायला लावू आणि ज्याला त्याला तोडायचा पण होता किंवा कारवाई करा त्याचा एक प्रोसेस आहे, त्याला सर्व करायला पाहिजे होती. याच्यात जर कोणाची चूक समोर आली तर कुठलाही डिपार्टमेंट असू दे, मग ते पोलीस असू दे, कलेक्टर असू दे की कोणी असू दे, त्याच्यावरती आपण कारवाई करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू.
आज स्थानिक कोळी बांधव आहेत ते सांगतायत की सातबाऱ्यामध्ये त्यांना लिहून देण्यात आली होती, त्यासाठी त्यांनी आता सांगतायत की काही खर्च सुद्धा करण्यात आलं होतं जे खळं बांधण्यासाठी. जर यांना न्याय मिळाला तर जो काही खर्च आहे अपेक्षित आहे यांना मिळेल.
नाही, असं आहे की प्रायमरी यांच्याकडे जे कागदपत्र आहेत त्याची मी यांना सांगितलं की अर्ज द्या. अर्ज दिल्यानंतर मागच्या टायमाला पण मी लॉयर दिलं होतं, आमचे सर्वतर्फे लॉयर देऊनच आपण ही केस जिंकून दिली आहे. बिचारे एवढे सक्षम नाहीत की जास्त हे करू शकतात, पण बिचारे एवढे वर्षापासून 3, 4, 5 जनरेशन गेले या गावामध्ये जन्म झाला आणि त्या गावामध्ये आता राहणाऱ्या लोकांवरती त्रास होत असेल हे योग्य नाही. पण तसं मी तुम्हाला सांगितलं की जे काय असेल, जर जागा नावावरती नसेल तर जागा नावावरती करण्याचा प्रयत्न आपण चालू करू आणि जर नावावर असेल तर आपण आपल्या फंडातून त्यांना परत बांधून देऊ.
याप्रसंगी उपस्थित कोळी बांधवांनी आमदार अस्लम शेख, उद्धव बाळासाहेब ठाकरे विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांचे आभार मानले. त्यांनी सांगितले की जबाबदार नेतृत्व अस्लम शेख यांच्या रूपात त्यांना मिळाले आहे, जे नेहमी त्यांच्या संकटाच्या काळात त्यांच्या सोबत असतात. डॉक्टर नाटके यांनी आपल्या भाषणात भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांवर टीका करताना म्हटले की भाजपचे पदाधिकारी फक्त इथे कार्यक्रमासाठी येतात, परंतु जेव्हा खरोखर संकट येते तेव्हा फक्त अस्लम शेखच त्यांच्या मदतीला धावून येतात.
पब्लिक त्यांच्याबरोबर नाचून गाजत इथे बरेच लोकांचा आपल्या व्हिडिओ व्हायरल केले आहे. पण आता मेन गरज कोणाची आहे, कशासाठी असे लोक ते उपस्थित आहेत का? ह्या याच्यामध्ये ज्यांची घरं तुटलेले आहेत ते लोक इथे उपस्थित आहेत, ज्यांची खळी तुटलेली आहेत.
जो कोळी समाज ज्यांच्यावरती तुम्ही आरोप करताय की काही लोक या ठिकाणी फक्त नाचण्यासाठी येत आहेत, मग तोच कोळी समाज त्यांच्यासोबत सुद्धा नाचत होता, त्यांनी कुठेतरी यामधनं शिकायला पाहिजे.
हेच तर मी सांगतो ना, ज्यावेळी संकट असतो त्यावेळी संकट मोचन म्हणून कोण? आमदार अस्लम शेख, बरोबर आहे. आणि सणवार असला तर कोण आहे? इतर लोक इथे आपल्या मजा मस्ती करून जातात. आता का ते नाही ते?
यावेळी भाटी मच्छीमार अध्यक्ष राजू कोळी, मुंबई काँग्रेस मच्छीमार अध्यक्ष धनाजी कोळी, ब्लॉक अध्यक्ष इर्शाद शेख, ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रम कपूर आणि अनेक काँग्रेस पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी आपल्या नेत्यांविषयी कृतज्ञता व्यक्त केली आणि भविष्यातही असाच पाठिंबा राहावा अशी अपेक्षा व्यक्त केली.
प्रोटेक्शन घेऊन आमच्या संस्थेला न कळवता, न गावाला विश्वासात न घेता, कोणालाच विश्वासात न घेता षडयंत्र रचून, कुठल्या कटकारस्थान रचून आमची जी मासळी सुकवण्याची खळी होती, ओटले होते आणि ते कॉन्क्रीटचे बनवलेले होते, तिथे कुठलं बांधकाम नव्हतं की ते तोडण्या कलेक्टरला एवढं मोठं काहीतरी ऍक्शन घेण्यासारखं तिथे कुठलंच बांधकाम नव्हतं. ती जमीन दोस्त एक ओटले होते आणि ते ओटले न कळवता, कोणाला गावामध्ये न सूचना देता, अल्टिमेट न देता, काहीच न देता ते तोडण्यात आलेले आहेत. म्हणजे षडयंत्र रचून हे काम केलेलं आहे आणि तोडल्यानंतर आम्हाला
आणि पुढे बी करत राहिले, त्याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, कारण आम्हाला हमेशा त्यांनीच मदत केलेली आहे. आमचं त्याच्यावर पोट आहे. आम्ही भुको मरू जर ती जागा नसली तर आम्ही मावरं सुकवायची जागा आहे ती आम्हाला ती मिळून द्या, बस तेवढंच विनंती आहे. हे
आमदार शेख यांनी दिलेल्या आश्वासनामुळे कोळी बांधवांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून या प्रश्नावर लवकरच समाधानकारक तोडगा निघण्याची आशा त्यांनी व्यक्त केली आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.